काय म्हणते त्याला?
फॉलो फॉलो.
हा, फॉलो करा.
फॉलो नव्हे, फॉलो करा.
फॉलो फॉलो.
मीशो, हाय बोल. सांग की इथं कुठलं दुसरं, तर मला काय माहिती बे. कुठं जाय? मित्र माझा यातला आणि बर्थडे तारीख लक्षात आहे. काय लागा. त्यांना घेण्यासाठी मी स्वतः चालली आहे विट्याला. तर व्हिडिओ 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 शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, welcome to my Girija vlogging. तर आज पुन्हा एकदा तुम्ही लॉंग व्हिडिओमध्ये आलेला आहात. तर लॉंग व्हिडिओमध्ये येण्याचं कारण हे आहे की मी आता चालली आहे विट्याला. आणि विट्याला का चालली आहे, तर जे माझे जुने ओल्ड स्कूलचे जे फ्रेंड्स आहेत त्या सगळ्यांना भेटण्यासाठी आज मी विट्याला जाणार आहे. आणि सो मी आणि माझ्यासोबत आपले श्रेयस सर आहेत.
कायम असतात ते श्रेयस.
सो श्रेयस सर, हाय.
हाय.
नको, आता गाडी चालवते, हाय करू नका, मला व्यवस्थित आणि सुखरूप विट्याला पोचवा. सो आता मी चालली आहे, तर तुम्हाला पाहायचं असेलच नक्की की माझे कोण मित्र आहेत, कोण मैत्रिणी आहेत, सगळे ऑल ओव्हर ग्रुप. कारण ते सारखे मला म्हणतात की गिरिजा, तू कधीतरी तुझ्या व्हिडिओजमध्ये आम्हाला पण घेत जा. सो आज त्यांना घेण्यासाठी मी स्वतः चालली आहे विट्याला. तर व्हिडिओ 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 शेवटपर्यंत नक्की बघा. काहीच भूक लागली आहे म्हणून आता आम्ही वडापाव आणि समोसा घेतलेला आहे, का तर इथला ओगलेवाडीमधला खूप छान लागतो. आता आम्ही ओगलेवाडीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता आमचा, तुम्ही हे बघा आणि हे वाचा काय लिहिलेलं आहे ते, आणि मलाही सांगा. मी विट्याची लाल परी. इयो. तेच महिन्यावर आहे. तुझे काय तिकडे जातो. मोहसिन भाऊ आता मला भेटलेले आहेत. काय मग मोशा, कसं वाटते भेटल्यावर?
एक नंबर, खूप दिवसातून भेटलोय आज आम्ही.
श्रेयस सर पट नाही घेतलं तर हे बघा लाडू.
बोला.
तर मला भेटायला तुला आठवते का?
मॅडम.
सांग लवकर, माझी बर्थडेची तारीख आहे. मोहसिन मुल्ला, लवकर सांग. ह्याच्या बर्थडेची तारीख लक्षात आहे, तुझ्या का लक्षात आहे तारीख र?
मला काय माहिती, तो कशावर आहे ते.
सांग लवकर.
ह्याची माहिती आहे, तुझी माहिती नाही.
सांग, एक अंदाज सांग, कुठला महिना असेल किंवा काय.
मे महिना.
आ
मे.
सही पकडे. तारीख आता.
तारीख व्हॉट्सअप करतो. अंजलीला विचारून व्हॉट्सअप.
हे बघा मित्र माझा यातला आणि बर्थडे तारीख ह्याची लक्षात आहे. काय लागा चॅटिंग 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 असं असतं का बघा कुठे सांगा तर तुम्ही.
थांब की, महिना बरोबर आहे का नाही?
महिना बरोबर आहे की तारीख सांग आता पुढची. Bye bye. मम्मीला खायलासाठी काढूनच घेतलंय श्रेयस तर गाडी अशी का चालवायला लागला. आणि आता आम्ही आलोय बळवंत कॉलेज जवळ. इकडे आल्यावरती इतकं छान वाटतंय ना की बासच. हे आहे आपलं बळवंत कॉलेज, ज्या कॉलेजमध्ये मी शिकत होते. आज शिवम आहे आपल्यासोबत. शिवम, कसं वाटतंय तुला?
एक नंबर वाटते.
आणि ब्लॉग मध्ये आज तू फर्स्ट टाइम आलायस माझ्या, काय वाटतंय तुला?
खूप चांगलं वाटतंय. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि काय म्हणते त्याला, हा फॉलो करा,
फरव फरव. फरव ना, फरव करा.
फॉलो फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि असंच प्रेम देत राहा जसं तुम्ही देताय.
फरव.
आणि बाय.
सो कंटिन्युटी तुम्ही म्हणता की नाही का तुझा भाऊ दाखवत नाही, तुझी फॅमिली दाखवत नाही, तर फॅमिली पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी दाखवेनच. सो आता मी भाऊ दाखवलाय, हा माझा सक्का भाऊ. जरी दिसत माझ्यासारखा नसला तरी हा सक्काच माझा भाऊ आहे. सो शेवटपर्यंत आता ब्लॉग नक्की बघा की आता आपण चाललोय कोणाला भेटायला ते सांग की इथं कुठलं दुसरं, तर मला काय माहिती वे. व्हिडिओ करू नकोस, बंद कर. नाव सांग तुझं काय आहे पब्लिकला. आणि your mamma name, मम्माचं नाव काय? मम्माचं नाव मम्मा कशा असेल? शिवम बाबा किती मोठा झालाय. मीशू हाय बोल. काय काय बघते विशू? कसलं निरागस पोरगा आहे. आणि तिची आई असली.
सोबत आलोय.
प्रोफाईल तुमचाच फोटो आहे ना?
हा लय जास्त तोंड उघडतोय, जरा जास्तच तोंड उघडतोय
व्हेजिटेरियन.
मला
खतरनाक.
कसं? नो नो,
ए याला घ्यायची.
देखो मेरा बच्चा कैसे नॉन वेज खा रहा है.
मला बघून कमेंट करतो,
पोरगा आहे गेलंय माझ्यावर खाण्यापिण्याच्या बाबतीत.
मला बघून म्हणते जरा जास्त तोंड उघडतोय का?
तू पिणार आहेस मिल्कशेक? पिणार तू विशू? हा. त्याला मी पोराला पोरगी मिल्कशेक पिणार आहे. मी खाती. ए इधर विशू, इधर.
सो मग रात्री घरी आलो, संध्याकाळी कांतारा 2 मूवी पाहिला आणि भेटूया आता सकाळी नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. Bye bye.